नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंकबँकच्या Dashakvedh या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हाला माहिती आहे की दशकवेधच्या निमित्तानं आपण गेल्या दशकात काय घडलं, काय बिघडलं आणि येणाऱ्या दशकाकडून आपल्या काय अपेक्षा आहेत किंवा काय घडू शकतं याच्याविषयी चर्चा करतोय. वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांशी चर्चा करतोय. आज 2020चा शेवटचा दिवस आहे आणि आज 2020च्या शेवटच्या दिवशी आपल्या या सिरीजमधले प्रमुख वक्ते Avinash Dharmadhikari सर यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. सर, मनापासून स्वागत परत एकदा.
नमस्कार. नमस्ते.
सरांची ओळख थिंकबँकला वेगळी सांगायची गरज नाही. सरांचे वेगवेगळी मुलाखती, व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत, त्यांना उदंड प्रतिसाद मिळाला आहे, तुम्ही ते बघू शकता. आज आपण सरांशी बोलणार आहोत ते म्हणजे त्यांच्या दृष्टीनं गेल्या दशकात काय घडलं, काय बिघडलं हे आजच्या पहिल्या भागात, आणि मग जो भाग आपण पुढच्या आठवड्यात प्रकाशित करू त्याच्यामध्ये नवीन दशकाकडून त्यांना काय अपेक्षा आहेत हे आपण बोलणार आहोत. सर, पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही खूप वर्षापूर्वी अगदी IAS होण्याच्या अलीकडं अस्वस्थ दशकाची डायरी नावाचं एक पुस्तक लिहिलं होतं जे आजही वाचलं जातं. आत्ता म्हणजे 30 वर्षापूर्वी तुम्ही काहीतरी एक दशक बघितलं, त्याच्याविषयी मांडणी केलीत आणि गेलं दशक, तर तुम्हाला काय दिसतं, काय काय घडलं गेल्या दशकात? ती जी अस्वस्थता त्यावेळी होती ती कमी झाली का, काय सांगा?
अस्वस्थता कमी नाही झाली. अस्वस्थ असण्यामध्ये उलट क्रिएटिव्हिटीचं मूळ आहे. प्रश्न फक्त आपण त्या अस्वस्थतेला सामोरे कसे जाऊ एवढं आहे. अस्वस्थपणाने माणसाला मटकन बसता पण येईल, पण त्याच अस्वस्थतेने त्याला कामाला प्रवृत्त आहे. तर माझा स्वतःकडनं प्रयत्न असतो की आपण ती अस्वस्थता घेऊन ज्या दिवशी उलट कॉम्प्लेसंट वाटेल, स्वस्थ म्हणजे या अर्थाचं स्वस्थ की काय आता झालं की असं, त्या दिवशी शेवटाची सुरुवात आहे ती. तेव्हा.
Sample complete. Ready to continue?